रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री, पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
मनसेच्या एक समाज एक संघ समाज एकता मनसे चषकाचं अनावरण, टी-शर्ट वाटप. महाराष्ट्र नवनिर्माण सेना गुहागर विधानसभा मतदारसंघ क्षेत्र मनसे गुहागर तालुका संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी आयोजित एक समाज एक संघ समाज एकता मनसे चषकाचं अनावरण सर्व समाज अध्यक्ष, संघ कर्णधार व सर्व खेळाडू यांच्या उपस्थितीत चिखली ओमकार मंगल कार्यालय चिखली येथे मोठ्या दिमाखदार कार्यक्रमात करण्यात आले.
यावेळी स्पर्धा आयोजक मनसे गुहागर संपर्क अध्यक्ष प्रमोद गांधी यांच्या उपस्थितीत सर्व समाजाचे अध्यक्ष, संघाचे व्यवस्थापक व कर्णधार तसेच खेळाडू यांचे स्वागत केलं. मनसेच्या एक समाज एक संघ ही क्रिकेट स्पर्धा शुक्रवार दिनांक अकरा ते चौदा एप्रिल या कालावधीत शृंगारतळी जानवळे फाटा येथील मैदानावर संपन्न होणार आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने मनसे संपर्क अध्यक्ष व आयोजक प्रमोद गांधी यांनी सर्व समाज अध्यक्षांना एकत्र आणण्यासाठी व आपल्या स्पर्धेची भूमिका मांडण्यासाठी एका शानदार कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी सर्व समाज बांधव, संघ मालक, कर्णधार व खेळाडू उपस्थित होते. यावेळी खारवी मुस्लिम समाज, खंडारी सुतार, भाविक गुरव, मुस्लिम, वाणी, नंदीवाले, तेली, बौद्ध, बेलदार, कुणबी, मराठा आदी समाज अध्यक्षांचा सन्मानचिन्ह देऊन प्रमोद गांधी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी मनसे उपजिल्हाध्यक्ष विनोद जानवळकर, गुहागर तालुका अध्यक्ष सुनील हळदणकर, शहराध्यक्ष नवनाथ साखरकर, उपतालुका अध्यक्ष जितेंद्र साळवी, सर्व उपतालुका अध्यक्ष, गट अध्यक्ष, शाखा अध्यक्ष यांच्यासह सर्व समाज अध्यक्ष उपस्थित होते. या कार्यक्रमामध्ये अनेक समाज अध्यक्ष यांनी मनोगत व्यक्त करून प्रमोद गांधी हे करत असलेल्या समाजाउपयोगी कार्याचं कौतुक केलं. सूत्रसंचालन शाहिद खेरटकर यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.